मला आठवली म्हणून सांगतो तुम्हाला. लग्न झालं बहिणीचं, तिला दोन मुलं झाले. एक मोठा मुलगा तीन वर्षाचा आणि नुकतं बाळक जन्माला आलं. भाऊ बरा होता, श्रीमंत होता घरी, पण बहीण लंकेची पार्वती चुकून गरीबाच्या घरात पडली. कशा कशाची लाज वाटू शकते माणसाला, स्वतःच्या गरिबीची नाही, आपली बहीण गरीबाच्या घरात पडली तर भावानं बहिणीच्या घरी जाणं बंद केलं. भाऊबीजेला रक्षाबंधनला जात नाही. ती बिचारी आसुसलेली वाट पाहते, आता येईल तेव्हा येईल, लेकराला तरी पाठवेल, कोणालाच नाही मारा. बहिणीचं लग्न झालं त्यावेळेला भावाला मुलगी झालेली होती. आता पोरं मोठे मोठे झाले, पण तरी बहीण भावा भाऊ बहिणीकडे जात नाही. सगळ्या बहिणींकडे भाऊबीजेला भाऊराया येतो, राखी बांधतो. रक्षाबंधनला भाऊबीजेला आला की बहीण ओवाळते भावाला, पण ही सुख तिला नजरेने दिसत नाही, पाहत नाही. एखादी शेजारीनच बिचारी तिच्या भावाला पाठवते, हिचा भाऊ येत नाही. अहंकार झालेला आहे त्याला प्रॉपर्टीचा, जात नाही तो, लाज वाटते त्याला बहिणीची. लंकेची पार्वती फुटका मणी नाही तिच्या गळ्यात, गरिबीची लाज वाटते बहिणीच्या, जात नाही तिच्या समाधानाकरता. पण शेवटी कोणी आलं दारात ओवाळायला तरी भावाची बरोबरी येते, भावाची सर होते का माता भगिनीनो? भाऊ भाऊ आहे, पाठच्या भावाची आठवण असते बहिणीला. महाराष्ट्रातल्या अजून तरी स्त्रिया भावाकडून फक्त साडीचोडीची अपेक्षा करता. काही काही भाऊ जगात असे प्रॉपर्टीच्या मस्तीत गुरफटलेले की पाठच्या बहिणीचं सुद्धा त्यांना स्मरण होत नाही. अरे डबा वाचून खाऊ घालणारी नाही, शेतातून येईपर्यंत पाळणा हलवणारी बहीण जगातली माय आहे. बहीण नाही, ज्ञानोबारायची असली तरी आवाज देते, उघड रे ज्ञानदादा ताटी, तुझ्याशिवाय आम्हाला कसं जगायचं ज्ञानदादा. बहीण आहे, बहिणीवर प्रेम करा. कीर्तन ऐकू नका जास्त, थोडंच ऐका. आणि कृपा करून केवळ हास्य, कल्लोळ, रंजन, विनोद तुमच्या पोरांचं भविष्य हो अवलंबून याच्यावर. एकदा लावा बहिणीला दररोज फोन, एक फोन लावून पहा बहिणीला एक, काही बोला तुम्हाला वाटेल ते, तुम्हाला शपथ घेऊन सांगतो, महाराष्ट्रात ज्ञानोबारायांना सुद्धा मुक्ताबाईचा आशीर्वाद घेतल्यानं ज्ञानेश्वरी सांगता आली. तुम्हाला जर भलं करून घ्यायचं असेल तर शक्तीचं अधिष्ठान असलेल्या आपल्या बहिणीचा आशीर्वाद घ्या. खुला आशीर्वाद देणारी दोनच दैवत आहेत स्त्री जातीत, एक आपली माय आणि दुसरी बहीण. उजव्या हाताला आई आणि डाव्या हाताला बहीण आहे, तिची बरोबरी नाही करू शकत कोणी. जात नाही भाऊ. नवल सांगतो तुम्हाला, भाऊची पोरगी लग्नावर आली, भावाच्या मुलीचं लग्न ठरलं. माहिती होतं भावाची मुलगी लग्नावर येते, जन्म झालेला तेव्हा पाहिलेली, आता भावाची मुलगी माहिती नाही केवढी दिसते. ज्या गावात बहीण दिली होती त्या गावातल्या बहिणी श्रीमंत माणसाकडे पत्रिका आल्या, पण बहिणीकडे पत्रिका आली नाही. पत्रिकेवरचा फोटो शेजारणीनं पाहिला, शेजारणीनं स्वतःच्या नवऱ्याचं नाव खोडलं आणि तिच्या मालकाचं नाव लिहिलं. स्त्रीला स्त्रीचं दुःख कळतं, घेऊन गेली, ताई बघा तुमच्या मालकाची पत्रिका आली. ती पत्रिका पाहिली, वीस वर्षानंतर भावाच्या मुलीला पाहताना तिचे डोळे डबडबले.
फोटो पाहिला, किती मोठी झाली माझ्या भावाची मुलगी, माझी भाची आहे बरं, माझी भाची आहे, माझ्या भावाच्या मुलीचं लग्न आहे. खोडलेलं नाव पाहिलं, समजलं तिला हे आपलं नाही, तरी गेली नवऱ्याकडे. घडलेलं सांगतोय तुम्हाला, ऐका. मालक, माझ्या दादाच्या मुलीचं लग्न आहे, तुम्हाला पत्रिका आली आहे, जावं लागेल आपल्याला. खोडलेल्या पत्रिकेवरचं नाव नवरा पाहतोय आणि म्हणतोय, वेडीस का ग, आपली आहे का ती पत्रिका, आपण जाऊ. त्याला आपल्या गरिबीची लाज वाटते, नाही जायचं लग्नात, न बोलावतं कसं जायचं, तुम्ही नका येऊ, मी जाणार. पा बहीण फाटक्या तुटक्या कपड्यासहित पोरांना घेऊन निघाली. उसनवर पैसे घेऊन निघालेली बहीण. परिस्थिती असते गरिबी श्रीमंत प्रारब्धाचा विषय कधी चेष्टा करू नका कोणाच्या गरिबीची. रस्त्यानं जाताना पोरांना सांगत गेली, आपण आपल्या मामाकडे जातोय, आपला मामा खूप श्रीमंत आहे, मोठा वाडा आहे आपल्या मामाचा, आपल्या मामाच्या मुलीचं लग्न आहे. पोलांना असा आनंद, शेवटी मामाकडे जाण्याचं कौतुकच असतं ना. तुम्ही असू द्या, मी असू द्या, भले आपला मामा गरीब असला तरी मामा मामा असतो, त्याच्याकडे जावंच वाटतं कोणालाही बालपणात. आई आपला मामा तो किती दिवसांनी आम्हाला मामाकडे नेते. आई काय मिळणार? बुंदी मिळणार, लाडू मिळणार, गुलाबजाम मिळणार, सगळं मिळणार आहे तिथे. पोर गेले, मोठ्या हर्षानं गेले. अंतःकरणात वीस वर्षानंतर माहेर पाहण्याच पाहायचंय तिला काय आनंद असेल हो. एसटीतून उतरली तशी रडतच माहेरात गेली. आणि ते महाराष्ट्राच्या संस्कृतीचा परिणाम तिच्या अंतःकरणावर होता. माहेरात प्रवेश केला आणि माहेराच्या भूमीचं दर्शन घेतलं. बस स्टँडवर एसटीत बसवायला येणारी माय आठवत होती, माझी माय इथूनच मला बसून द्यायची, आज ती नाहीये आणि तिच्या विना सुन सुन माझं माहेर. आठवण झाली आईची. ती गावात शिरली, सगळ्यांना भेटत गेली, महिलांना इतका आनंद झाला, शेजारण्यांना, आली आली आली, लेकबाईचा आनंद असतो. सगळं कौतुकानं पाहत गेली. मोठी मोठी वाहनं लागलेले आहेत, ताफे उभे आहेत, मोठी मोठी माणसं घरी आलेली आहेत. लग्न मंडपात शिरली आणि वहिनी भेटल्या, भावाची पत्नी भेटली. भाऊजीला इतका आनंद झाला, तिनं आलिंगन दिलं. बाई, पत्रिका देऊन सुद्धा माणसं लग्नाला येत नाही, तुम्ही बिना पत्रिकेचे माझ्या लेकीला आशीर्वाद द्यायला आला. तुमचा आशीर्वाद हा माझ्या मुलीचं भविष्य ठरवणार आहे. खुल्या अंतःकरणाने आशीर्वाद द्या. स्त्रीला स्त्रीचं दुःख कळतं. मामीने स्वतःच्या भाच्यांना पदराला लावलं, पोटाला लावलं, मिठी मारली, मुके घेतले. ते भावानं पाहिलं.
दुसऱ्याच्या घरची आलेली नांदायला आलेली बाई बहिणीची कदर करते, पण प्रॉपर्टीच्या मस्तीत रममान झालेला भाऊ मात्र कपाळावरती आळ्या पाडतो. तू इथं का आलीस? मी तुला बोलवलं होतं का? इथं माझे नात्या गोत्याचे मित्रमंडळी सगळे श्रीमंत आहे, तू पहिली लंकेची पार्वती, चल आमच्या पोरीच्या लग्नात गरिबीचा कृपा करून तमाशा दाखवू नका, निघा, करू द्या आम्हाला आमचं. इतका कशाला राग भरतो रे दादा, बाईचं लग्न लागलं की निघून जाईन बापा, मला राहवलं नाही रे, नवऱ्यानं नाही म्हटलून सुद्धा आले. तुझ्या लेकीला पाहायची खूप हौस म्हणा. हाताला धरलं स्वतःच्या भाच्यांना. आश्चर्य बघा प्रॉपर्टीचं कसं आहे. मी तुम्हाला विशेषतः सांगतो त्या प्रसंगातली त्या कुटुंबाची, असं किती खाली होऊ शकतात. दररोज जी न्यूज बघायला मिळते ते आश्चर्यकारक मिळते या जगात. ऐका, ढकललं बहिणीला, गाई बांधलेल्या होत्या, भाची त्यात, आणि पत्नीला ताकीद दिली. बायको बिचारी मंडपात निघून गेली. थाटामाटात लग्न लागलं, फटाके फुटतात, आवाज येतो, सारं वराड जेवायला बसलं. लेकर होते, भूक लागली, ज्वारीचे धांडे होते, घेतले पोरांनी, ऊस म्हणून खायला सुरुवात केली. आई तू म्हणाली होती मामाकडे बुंदी मिळणार, गुलाबजाम मिळणार, जिलेबी मिळणार, इथे तर काहीच नाही ग. आई आपला मामा कोणता आहे सांग ना. आई चल ना आपल्या मामाच्या घरी, तुला जोरजोरात बोलत होता, तुला ढकलत होता, तुझ्यावर ओरडत होता, तो माणूस कोण होता ग? काय सांगणार, तोच आपला मामा होता. नाही सांगितलं महाराज. सारं वराड निघून गेल्यावर भाऊजाई जाते आणि म्हणते तुम्ही जेवण करा. जेविलो कोणती तरी महाराष्ट्रातली बहीण जिने दिवसभर पोरं उपाशी ठेवले, घरी निघून आली. पण देवावरती विश्वास बघा, परत भावाकडे कधी गेली नाही. पण विशेषतः सांगतो तुम्हाला, त्याच यवतमाळ जिल्ह्यातल्या बाईची दोन्ही मुलं क्लास वन अधिकारी झाली. दोन्ही. जगानं जाऊ द्या, स्वतःच्या भावानं तिच्या गरिबीची चेष्टा केली. आज तो भाऊ बहिणीची विनंती करतो, बाई या बापा गरीबाच्या घरी दोन घास जेवण करा. गेली बाई, पोरानं घेऊन गेली. गाडीत बसून गेलेली बहीण सोन्यानं सजवलेली होती पोरांनी, स्वतःच्या कष्टाने. लग्न झाली पोरांची, बसायला पाट, ताटाला पाट. बहीण बसली जेवायला आणि त्याला म्हणते, दादा एक पाट आण रे. कशाला ग ताई? आण.
पाट आणला. ताट आण रे दादा, एक कशाला ग ताई? आण ना बापा. पाट आणलं, ताट आणलं, पाटावर ताट ठेवलं. त्या ताटात बहिणीनं गळ्यातली गळसरी, गौपोत, मणिबंध, कटिबंध, नाकातलं, कानातलं, गळ्यातलं, हातातलं सगळं सोनं काढलं. आणि तिथं गुलाबजाम, जिलेबी, बुंदी. बाई हे काय करतं? दादा यांना जेव घालतो. ते काय जेवणार बाई, ते सोनं आहे, आधी तू जेव. दादा तुला आठवते रे, मी बाईच्या लग्नाकरता आले होते तेव्हा हे माझ्याजवळ नव्हतं, तू मला जेवायला बोलावलं नसतं रे दादा. माझ्या लेकरांनी कष्टाने हा डोंगर उभा केला आणि सोनं तुझ्या बहिणीच्या गळ्यात आलं, आमचं बरं चाललंय म्हणून तू बोलावलं. तू बहिणीला नाही रे, एका श्रीमंत बाईला जेवायला बोलावलेलं आहे. अरे जिथं भावाला श्रीमंत बहीण लागते तिथं जीवाजवळ काय दुःखाचं रडगाणं गाता. म्हणून जीवाने जीवाजवळ दुःख सांगू.